Hello friends, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. आज मी तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आले आहे. कथेचं नाव आहे प्रेम एक कलंक. चला तर मग अजिंक्य आणि लावण्या ह्यांच्या प्रेमाची कहाणी ऐकूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लवकर करून घ्या. प्रेम एक कलंक भाग एक. धोधो पडणारा तो पाऊस, मध्येच कडाडणारी लख्ख वीज आणि जीवाच्या आकांताने आपल्या तान्ह्या बाळाला छातीशी कवटाळून रस्ता दिसेल तिकडे पळणारी ती. अंगातून घाम पडत होता की पावसाचे पाणी कळत नव्हतं. डोळ्यातून येणारं पाणी पावसाच्या पाण्यासोबत वाहून जात होतं. शरीर पूर्ण थकलं होतं. ती सारखं मागे पाहत पुढे पळत होती. स्वतःचा जीव वाचवत होती की अब्रू. अचानक त्या माणसांची चाहूल अगदी जवळजवळ जाणवू लागली. आता आपण थकलो, आपण हरलो, सगळं संपलं असंच वाटत होतं. पण अचानक दगडावरून पाय घसरला आणि एका उंच दरीवरून ती खाली पडली. तिची ती आर्त किंचाळी सर्वत्र पसरली. बाळाला घट्ट छातीशी कवटाळत धप्प असा आवाज झाला. छॅ, हातची शिकार गेली. एक रांगडा आणि घोगरा आवाज आला. नाहीतर काय, चांगली सापडली होती हाताला. काय दिसत होती. आजची रात्र फुल मज्जा केली असती आपण. तो दुसरा माणूस निराश होत बोलला. चला आता, आतापर्यंत मेलीही असेल ती. उगाच कोणी पाहिलं तर काहीही न करता नाहक अडकू सगळ्यात. तिथलाच तिसरा माणूस म्हणाला. तशा बाकी दोघांनीही माना डोलवल्या आणि मग तिघेही तिथून निघून गेले. पहाटे एका मंदिरात घंटेचा आवाज घुमत होता. त्याबरोबरच एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाजसुद्धा घुमत होता. शेजारीच ती मात्र निपचित पडली होती. मंदिरातले पुजारी शंकराला दुधाचा अभिषेक घालणार तसं त्यांच्या कानावर त्याच रडणाऱ्या बाळाचा आवाज पडला. तसे ते लगबगीने आवाजाच्या दिशेने निघाले. ते एका ठिकाणी येऊन थांबले तर समोर एक पंचवीशीतली तरुण स्त्री निपचित पडली होती आणि तिच्या शेजारी एक दोन तीन महिन्याचं तान्हं बाळ टाहो फोडून रडत होतं. पुजाऱ्यांनी लगेच त्यांच्या पत्नीला आवाज दिला. तशा त्यांच्या पत्नी सरलाबाई धावतच तिथे आल्या आणि त्यांनी पटकन त्या रडणाऱ्या बाळाला उचलून छातीशी कवटाळलं. बाळ तापाने फणफणत होतं. रडून रडून त्या बाळाचे ओठ सुकले होते आणि त्या मुलीच्या कपाळातून अजूनही रक्त येत होतं.
अहो, कोण असेल ही बाई आणि एवढ्या लहान बाळाला घेऊन इथं काय करत असेल? बाळ तापाने फणफणलंय हो आणि तिची अवस्थाही खूप वाईट आहे. असं वाटतंय स्वतःचा जीव वाचवत पळत असावी. सरलाबाई एकटक त्या बाईचं आणि बाळाचं निरीक्षण करत आपल्या नवऱ्याला बोलत होत्या. दिसायला उंच, गोरा रंग, लांब सडक केस, तरतरीत असं नाक, एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती ती. आणि ते बाळ, एक वेगळंच तेज होतं त्याच्या चेहऱ्यावर. तसंच तेज जसं एखाद्या घरंदाज लोकांच्या चेहऱ्यावर असतं. सरला, तू बाळाला हे दूध पाज आधी आणि शांत कर बरं त्याला. शिरपा, मला मदत कर, चल हिला आपण आत घेऊन जाऊ. गणू, जा वैद्यबुवांना घेऊन ये पटकन. पुजारी काका सगळ्यांना आदेश देत म्हणाले. तसं गणू वैद्यबुवांना आणायला लगबगीने निघून गेला. पुजारी काकांनी शिरपाच्या मदतीने त्या बाईला मंदिराजवळच असलेल्या त्यांच्या छोट्याशा खोलीत आणून झोपवलं. सरलाबाईंनी बाळाला दूध पाजलं. पोटात दूध गेलं तसं ते बाळ आता रडायचं बंद झालं. ते बाळ आता सरलाबाईंकडे एकटक पाहून हसत होतं. सरलाबाईंना सुद्धा मूलबाळ नव्हतं. त्या बाळाचं गोड हसू पाहून त्यांचं मन सुद्धा भरून आलं. वैद्यबुवा आले आणि त्यांनी त्या बाईला मलमपट्टी केली. कसला तरी कसला तरी जडीबुटीचा काढा करून पाजला. त्या बाळालाही औषध पाणी केलं. ती थोड्या वेळाने शुद्धीवर येईल आणि बाळाचा ताप नाही उतरला तर परत बोलवा असं सांगून वैद्यबुवा निघून गेले. सोडा, सोडा, मला जाऊ द्या. माझं बाळ, माझं बाळ, आह! ती बाई अचानक झोपेतून बडबडत किंचाळून उठली. तिचा चेहरा पूर्ण घामाने भिजला होता. पूर्ण अंग भीतीने थरथरत होतं. अचानक उठल्यामुळे तिच्या डोक्यात एक वेदनेची कळ उठली. तसं तिने डोकं गच्च हाताने पकडलं. तिचा आवाज ऐकून शेजारच्या खोलीत असलेल्या सरलाबाई धावतच तिच्याजवळ आल्या. शांत हो बाळा, ठीक आहेस ना? सरलाबाईंचा आवाज कानावर पडला तसं तिने डोळे उघडले आणि नजर सगळीकडे फिरवली आणि सरलाबाईंकडे पाहिलं. माझं बाळ. सरलाबाईंच्या हातात असलेल्या आपल्या बाळावर नजर जाताच तिने पटकन त्याला आपल्या हातात घेतलं आणि लगेच उराशी धरलं. ती रडत वेड्यासारखी त्या बाळाचे पापे घेऊ लागली. ते बाळही आपल्या आईला पाहून टकमक पाहत हसत होतं. जणू काही आपल्या आईचा स्पर्श लगेच त्याने ओळखला होता.
सरलाबाई प्रेमाने त्या दोघांकडे पाहत होत्या. मी इथे? तिने आता भानावर येत सरलाबाईंना आणि पुजारी काकांकडे पाहून विचारलं. तिला ती दरीतून खाली पडली आणि एक वेदना डोक्यातून निघाली. त्यानंतर डोळ्यापुढे अंधार पसरला. एवढंच काय ते आठवत होतं. घाबरू नकोस बाळा, इथे तू सुरक्षित आहेस. सकाळी तुझ्या बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून आम्ही तिथं आल तिथे आलो तर तू बेशुद्ध पडली होतीस आणि बाळ तापाने फणफणत होतं. सरलाबाई तिला माहिती पुरवत म्हणाल्या. काय माझं बाळ? ती बाळाला कपाळावर हात लावून ताप आहे की नाही ते पाहू लागली. काळजी करू नकोस, वैद्यबुवांनी औषध दिलंय बाळाला आणि तुझी जखम ही बांधली आहे, पुजारी काका म्हणाले. तुमचे खूप खूप उपकार झाले माझ्यावर. तुमचे आभार कसे मानू खरंच कळत नाहीये. ती हात जोडून आणि भावनिक होत म्हणाली. यात उपकार कसले? त्या शंभू महादेवांनीच मदत केली तुझी असं समज, पुजारी काका म्हणाले. बाळा, पण कोण आहेस तू आणि कुठून आलीस? आणि एवढ्या रात्री असा मुसळधार पाऊस चालू असताना एवढ्या तान्ह्या बाळाला घेऊन कुठे चालली होतीस? सरलाबाईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं. तसं तिच्या चेहऱ्यावर दुःख, भीती आणि वेदना सगळंच दिसू लागलं. घाबरू नको मुली, तू सांगू शकते आम्हाला. तुझी काही मदत करता आली तर आनंदच होईल आम्हाला. तुझे घरचेही वाट पाहत असतील ना तुझी? पुजारी काका तिला धीर देत म्हणाले आणि त्यांचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. काय सांगणार होती ती त्यांना? नाव काय बाळा तुझं? सरलाबाईंनी आता तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं. तशी ती भानावर आली आणि तिने एक दीर्घ श्वास घेतला. मी लावण्या, ती त्यांच्याकडे पाहत म्हणाली आणि नकळत तिचं मन भूतकाळात हरवून गेलं. कथेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून जरूर कळवा. जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. काय वाटतं तुम्हाला, कोण असेल लावण्या आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन ती कोणापासून जीव वाचवत पळत असेल? जाणून घेण्यासाठी कथेचा पुढचा भाग नक्की ऐका. भेटूयात कथेच्या नवीन भागात. तोपर्यंत ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या.